हे हॅलो, कसे आहात सगळे? तर आम्ही गावाकडनं आलो आहोत. येऊन दोन दिवस झाले आहेत, पण घरातली कामं आवरता आवरताच खूप लेट झाला आणि त्यात अंशिकाची शाळासुद्धा सुरू झालेली आहे. आम्हालाच यायला लेट झालं गावावरून. तिच्याच शाळेची तयारी चाललेली आहे. वह्यांना क वह्या पुस्तकांना कवर लावून घेतले, कारण ऑलरेडी शाळा खूप बुडली तिची, त्यामुळे शाळेची तयारी झाली चालू. तर सोमवारी मिस्टरांना सुट्टी असल्यामुळे चला म्हटलं आज चहा बाहेर पिऊया. तर आम्ही दोघांनी बाहेर चहा पिला. चांगला निसर्ग बघत खूप भारी वाटतं बाहेर चहा प्यायला. इकडे संध्याकाळचं वातावरण खूपच छान होतं, म्हणून बाहेर आम्ही दोघंही चहा पित बसलो. आणि एक एकाच मिनटात काय असं घडले की बघा आम्हाला कोण दिसली. तर हा खूप शुभ शगुन आहे की आम्हाला मुंगूस दिसले. बघू आता काय होते. तर आज आम्ही बाहेर जेवण करतोय. काय हो जेवायला?
जेवाय चपाती आहे.
आणि
आणखीन सांडग्याचं कालवण आहे, कारळ्याची चटणी आहे, जवसाची चटणी आहे.
सांडे सांडग्याची भाजी, जवसाची चटणी. कसं आहे जेवण?
एक नंबर.
बाहेर खाताय कसं वाटतंय?
मस्त वाटतं.